नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, अखेर आता शेतकऱ्याची प्रतीक्षा संपली. बघा मित्रांनो, आता तारीख आलेली आहे आता नमो किसान योजनेच्या सहाव्या हप्त्याची. तर मित्रांनो बघा, आजच तारीख आलेली आहे. तर मित्रांनो बघा, आता कोणत्या शेतकऱ्यांना आता या योजनेचा सहावा हप्ता किती तारखेला जमा होणार आहे, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघायचं आहे. चला तर मित्रांनो, मग आता जास्त वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, आता तुमच्या समोर मी लाईव्ह दाखवणार आहे. तर बघा मित्रांनो, आता येते नमो किसान योजनेचा सहावा हप्ता आहे, हे कधी मिळणार? यामुळे आता राज्यातील तमाम शेतकरी बांधव आता अगदी चातकप्रमाणे चातकप्रमाणेच वाट पाहत आहे. आता पण पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता शेतकऱ्यांसाठी काही सूचना दिल्या आहे. तर बिगा बघा मित्रांनो, आता काय सूचना दिल्या आहे तर आपण बघा, ज्या शेतकऱ्यांनी तर बघा मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत हे पाच हप्ते घेतले असतील आणि सहाव्या हप्त्याची वाट पाहत असतील तर त्यांना आता राज्य सरकारच्या माध्यमातून काही अटी आणि नियम लावण्यात आलेला आहे. कारण काही आता शेतकरी बाहेरच्या राज्यातील आहेत, म्हणजेच की यू पी, बरेच अशा बाहेर देशातून तरी बाहेर देशात असूनसुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन ते लाभ घेत आहे. तर त्यांच्यासाठी आता काही अटी निय अटी आता शर्तीत ठेवलेल्या आहे. तर बघा, जसे की मित्रांनो म्हणजेच की यू पी, बिहार किंवा कर्नाटकमध्ये बघा, कर्नाटक मध्य प्रदेशाचे असतील आणि आपल्या महाराष्ट्रात थोडीफार त्यांची जमीन घेऊन ठेवलेली आहे, अशा शेतकऱ्यांना आता नेमकं आता शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही. बघा मित्रांनो, कारण तो आपल्या महाराष्ट्राचा रहिवासी पाहिजेत, तसेच त्या शेतकऱ्यांचे बँक बँकेचे खात्याला आधार लिंक असावे पाहिजेत. बघा मित्रांनो, आता यामध्ये असे सांगितले गेले आहे की म्हणजेच की आपल्या त्या त्या बाहेर जरी तुम्ही बाहेर देशाशी असाल, तुम जर तुमच्या आपल्या म्हणजे की महाराष्ट्रामध्ये तुम्ही जमीन घेऊन ठेवली असेल आणि तुम्हा तुम्ही नमो किसान शेतकरी योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला आता यापुढे तुम्हाला लाभ घेता येणार नाही. बघा मित्रांनो, आता तसेच मित्रांनो ज्या तसेच आता ज्या शेत त्या शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर आधार लिंक असावा आणि तो पी एम किसान योजनेचा लाभार्थी असावा. तसेच ज्या शेतकऱ्यांकडे गायरान किंवा देवाची जमीन आहे अशा शेतकऱ्यांना आता या योजनेचा कोणताही लाभ मिळणार नाही, कारण तर तो महाराष्ट्राचा असणे गरजेचे आहे. बघा मित्रांनो, यामध्ये असे सांगितले गेले आहे की आता जरी तुमची गाव गायरान किंवा देवाची जमीन आहे अशा शेतकऱ्यांना आता या योजनेचा कोणताही लाभ मिळणार नाही असे सुद्धा सांगितले आहे. बघा मित्रांनो, तुम्ही आता गावरानी सरकारी अशी जमीन जर असेल तर तुम्हाला आता यापुढे हे तुम्हाला लाभ घेता येणार नाही.
पण मित्रांनो बघा आता पण मित्रांनो बघा आता नमोचा सहावा हप्ता कधी जमा होणार यावर आता मुख्यमंत्री म्हणाले की सध्या महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय लाडकी बहीण योजना आणि पीक विमा वाटप आणि इतर काही कारणामुळे आम्ही शेतकऱ्याला नमूद नमोचा हप्ता हे देऊ शकलो नाही, यामुळे हप्ता सध्या रोखला गेलेला आहे. बघा मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेचा तसेच पीक विमाचा हप्ता हे वाटप होत आहे आणि अर्थसंकल्प सा सादर असल्यामुळे तुम्हाला हे नमोचा हप्ता अजूनपर्यंत मिळाला नाही असे त्यांनी सांगितले गेले आहे. बघा आता हे हप्ता तुम्हाला कधीपर्यंत मिळणार आहे, पण बघा मित्रांनो त्यानंतर पण आता राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना पुढील चार ते पाच दिवसांनी म्हणजेच की म्हणजेच की बघा आता एकतीस एकतीस मार्चपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे Namo Shetkari योजनेचा सहावा हप्ता वर्ग केला जाईल अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, आता लवकरच तुम्हाला म्हणजेच की मित्रांनो आता थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये गुढीपाडव्याच्या सणाच्या दिवशी तुम्हाला थेट तुमच्या खात्यामध्ये डी बी टी ॲक्टिव्ह असेल म्हणजेच की डी बी टी लिंक असलेल्या खात्यामध्ये तुम्हाला हे दोन हजार रुपये मिळणार आहे अशी त्यांनी माहिती दिली आहे. तर मित्रांनो बघा आता बऱ्याच दिवसापासून शेतकरी वाट पाहत होते, तर मित्रांनो अखेर आता तारीख आलेली आहे, म्हणजेच की आता एकतीस तारीख तुमची फिक्स असणार आहे. तुम्हाला या दिवशी तुम्हाला हे नमोचा सहावा हप्ता मिळणार म्हणजे मिळणार, हे शंभर टक्के मिळणार. तर बघा मित्रांनो, अतिशय माहिती ही आजची माहिती तुम्हाला कशी वाटली, ही चांगली जरी वाटली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करून घ्या आणि अशाच माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र, धन्यवाद.